सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन.
हत्यार उपसावे लागत आहे. हाच विरोधाभास कमी करण्यासाठी व शासन दरबारी लालपरीच्या सेवकांची व्यथा मांडण्यासाठी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस क्रांती दिनापासून राज्यभर लालपरीचे सेवक राज्यव्यापी बे घंटानाद व महाआरती केली. या महाआरतीसाठी संयुक्त कृती समितीतील श्री एम जी कांबळी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.